आज आपण वांगा बटाट्याची रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. अतिशय चविष्ट ही भाजी बनवून तयार होते. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल अशी ही भाजी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, स्वप्नाली कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. वांगा बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे फ्रेश 6 वांगे वापरलेले आहेत. वांगी अशी एकदम फ्रेश निवडून आणायची. त्याचबरोबर एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतलेला आहे. इतक्या वांग्याची भाजी आणि एक बटाट्याची भाजी 3 माणसांना पुरेशी होते. वांग्याच्या देठाकडचा भाग अशा प्रकारे काढून घ्यायचा आणि देठ असं अर्ध चिरायचं आणि अर्ध देठ तसंच वांग्याला ठेवून द्यायचं. फक्त चार चारच फोडी करायच्या, नाहीतर मग वांगं जर का आपण पातळ चिरलं तर वांग्याचा लगदा होतो. त्यामुळे अशा प्रकारे एका वांग्याच्या फक्त 4च फोडी करायच्या आणि वांगं चिरून झालं की ते लगेच पाण्यात घालायचं, नाहीतर मग वांगं काळं पडतं. त्याच प्रकारे आपण सगळी वांगी चिरून घेणार आहोत. लक्षात ठेवा, जेव्हा आपण वांगी आणतो तेव्हा ती एकदम फ्रेश असली पाहिजे, नाहीतर मग ती वांग्याची चव कडवट लागते. अशा प्रकारे आपण बटाटासुद्धा चिरून घेणार आहोत. बटाट्याच्यासुद्धा मोठ्या मोठ्याच फोडी करायच्या. बटाटा सगळ्यात आधी सोलून घ्यायचा, त्याचा जो काळपट सगळा भाग काढून घ्यायचा आणि अशा प्रकारे मध्यभागी कट करायचं आणि त्यानंतर अशा प्रकारे त्यानंतर अर्ध्या बटाट्याचे फक्त अशा प्रकारे 3 काप करायचे आणि मध्यभागी एक चीर द्यायची अशा प्रकारे. बटाटासुद्धा आपण पाण्यात घालणार आहोत, म्हणजे बटाट्याचा जो स्टार्च असतो तो सगळा निघून जातो. वांगा आणि बटाटा दोन्ही आपले चिरून तयार झालेले आहेत. आता आपण यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी सुक्कं किसलेलं खोबरं घ्यायचं. खोबरं भाजून घ्यायची गरज नाही. त्याचबरोबर भाजलेले अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे, 4 लसणाच्या पाकळ्या घालायच्या, 10-12 कढीपत्त्याची पाने घालायची आणि धुवून बारीक चिरून घेतलेली मूठभर कोथिंबीर घालायची आणि पाणी न घालता याचं वाटण तयार करून घ्यायचं. लक्षात ठेवा, पाणी अजिबात घालायचं नाही. अशा प्रकारे जाडसर वाटून घ्यायचं. हे बघा, असं रवाळ मी वाटून घेतलेलं आहे. आता एका कढाईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची, अगदी चिमूटभर जिरं घालायचं.
त्यानंतर बारीक चिरून घेतलेले 2 कांदे घालायचे. कांदे मी मीडियम साईजचे वापरलेले आहेत. कांदा तेलावर 5 मिनिटे परतून घ्यायचा. खूप जास्त तांबूस रंगावर परतायची गरज नाही. आता आपल्याला यामध्ये बटाटा घालायचा आहे. बटाटा शिजायला वेळ लागतो आणि वांगं लगेच शिजतं, त्यामुळे बटाटा आपल्याला पहिला घालायचा. 2 मिनिट असंच कांद्याबरोबर परतून घ्यायचं आणि 5 मिनिटे झाकून आपण बटाटा शिजू देणार आहोत. त्यानंतर आपण बाकीचे सगळे मसाले घालू. बटाटा तुम्ही बघू शकता 5 मिनिटं परतून घेतलेला आहे आणि झाकून मी 5 मिनिटं शिजवला. आता यामध्ये सगळ्या वांग्याच्या फोडी घालायच्या. जर का आपण वांग आणि बटाटा दोन्ही एकत्र टाकलं तर वांग्याचा लगदा होतो आणि बटाटा लवकर शिजत नाही, त्यामुळे बटाटा आधी घालायचा आणि वांग नंतर घालायचं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणेपूड आणि 2 मोठे चमचे भरून कांदा लसूण मसाला घालायचा आहे. आणि वाटून घेतलेला सगळा मसाला आपण यामध्ये ॲड करायचा आणि हे सगळे जिन्नस आपण परतून परतून घेणार आहोत. त्यानंतर झाकून फक्त 5 मिनिटे वाफ दिली आणि आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत, कारण आपण वांगा बटाट्याची रस्सा भाजी बनवतोय. तर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेतलं आणि ते यामध्ये घातलं. थोडं पाणी अजून ॲड केलं आणि भाजी आपण 15 मिनिटे स्लो गॅसवर अशाच प्रकारे शिजून देणार आहोत. अतिशय चविष्ट ही भाजी लागते. तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये लिहून पाठवा की भाजी कशी झाली. 10 मिनिटांनंतर मी भाजी एकदा उघडून बघते. हे बघा, वांगी अजून कच्ची दिसत आहेत. अजून आपण 10 मिनिटे शिजून देऊयात. 10 मिनिटात भाजी शिजलेली नाही. पूर्ण 15 मिनिटांनंतर परत एकदा भाजी चेक करून घेऊयात. हे बघा, भाजीतलं तेल पूर्णपणे वेगळं झालेलं आहे. याचा अर्थ भाजी आपली पूर्ण शिजलेली आहे. यातला बटाटासुद्धा एकदम मऊ शिजलेला आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला
येत राहतील. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून भाजी आपण सर्व करूया.